हत्तींचं अस्तित्व धोक्यात, मानव हत्ती संघर्षात वाढतं संकट. नक्की काय आहे पाहुयात सविस्तर बातमी. नमस्कार, मी स्नेहल गडांकुश आणि आपण पाहत आहात lokvrutta News. मानव आणि वन्यजीव यांच्यातील संघर्ष ही एक जागतिक समस्या आहे आणि यात हत्ती आणि मानवाचा संघर्ष हा अधिक गंभीर बनलेला आहे. विशेषतः भारतामध्ये, जिथे आशियाई हत्तींची सर्वाधिक संख्या आहे, हा प्रश्न एक मोठे आव्हान बनून उभा राहिलेला आहे. आसाममध्ये गेल्या काही वर्षांमध्ये या संघर्षाने अधिक उग्र रूप धारण केलं आहे, ज्यामुळे केवळ मानवी जीवनाचे नुकसान झाले नाही, तर हत्तींच्या अस्तित्वावरही प्रश्नचिन्ह उभे राहिलेले आहे. आसाममध्ये गेल्या 5 वर्षातील आकडेवारी ही चिंताजनक आहे. हत्तींच्या हल्ल्यामध्ये 300 पेक्षा जास्त लोकांचा बळी गेला आहे, तर याच काळात 384 हत्तींचा मृत्यू झाला आहे. ही संख्या केवळ आकडेवारी नसून एक गंभीर संकटांची सूचना आहे. आशियातील हत्तींच्या एकूण संख्येपैकी सुमारे 60% हत्ती भारतामध्ये आढळतात आणि राज्यांच्या आधारावर विचार केल्यास कर्नाटकानंतर आसाममध्ये सर्वाधिक हत्ती आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर या राज्यांमध्ये हत्ती आणि मानवाचा संघर्ष वाढत राहिला तर या प्रजातीचे भविष्य हे धोक्यात येऊ शकते. या संघर्षाची अनेक कारणे आहेत. सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मानवी वस्तीचा विस्तार. वाढत्या लोकसंख्येमुळे मानवाने हत्तीच्या नैसर्गिक अधिवासामध्ये अतिक्रमण केलं आहे. जंगलतोड आणि शेतीसाठी जमिनीचा वापर वाढल्यामुळे हत्तींना त्यांच्या पारंपरिक मार्गावर आणि खाद्य स्रोतांवर प्रवेश मिळवणे हे कठीण झालं आहे. त्यामुळे हत्ती अन्नाच्या शोधामध्ये मानवी वस्त्यांमध्ये थिरकाव करतात आणि याच वेळी संघर्ष निर्माण होतो. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे हत्तींच्या नैसर्गिक अधिवासाचे विभाजन. रेल्वे, रस्ते मार्ग तसेच विकास कामे या प्रकल्पांमुळे हत्तींचे मोठे जंगल विभाग लहान भागांकडे विभागले गेले आहेत. त्यामुळे हत्तींना एका भागातून दुसऱ्या भागामध्ये जाणे हे कठीण होते आणि अनेकदा मानवी वस्ती जवळ येतात. या संघर्षाचे परिणाम हे दोन्ही बाजूंना भोगावे लागतात. एका बाजूला हत्तींच्या हल्ल्यामध्ये लोकांचे जीव जातात, त्यांच्या मालमत्ता नष्ट होतात आणि भीतीचे वातावरण निर्माण होते. दुसरीकडे मानवाच्या प्रतिकारामध्ये अनेक हत्ती हे मारले जातात किंवा जखमी होतात. काही वेळा शेतीमध्ये नुकसान केल्यामुळे रागाच्या भरामध्ये लोक हत्तींना विष देतात किंवा इतर मार्गांनी मारण्याचा प्रयत्न करतात. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी तातडीने उपाययोजना करणे हे गरजेचे आहे. यात पुढील उपाययोजनांचा समावेश असू शकतो. अधिवासामध्ये संरक्षण आणि व्यवस्थापन. हत्तींच्या नैसर्गिक अधिवासाचे संरक्षण करणे आणि त्याचे व्यवस्थापन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जंगलतोड थांबवणे, नवीन वृक्षारोपण करणे आणि हत्तीच्या मार्गावर मानवी हस्तक्षेप कमी करणे आवश्यक आहे.
मानव हत्ती संघर्ष व्यवस्थापन. ज्या भागामध्ये संघर्ष होण्याची शक्यता आहे, तिथे प्रभावी उपाययोजना करणे आवश्यक आहे. यात सौर ऊर्जा कुंपण, खंदक आणि हत्तींना मानवी वस्तीपासून दूर ठेवण्यासाठी इतर तंत्रज्ञानाचा वापर करणे हे गरजेचे आहे. जनजागृती आणि शिक्षण. स्थानिक लोकांना हत्तींच्या वर्तनाबद्दल आणि त्यांच्या संरक्षणाच्या महत्वाबद्दल शिक्षित करणे आवश्यक आहे. त्यामुळे संघर्ष कमी होण्यास मदत होईल आणि लोकांमध्ये सहनशीलतेची भावना वाढेल. भरपाई आणि पुनर्वसन. हत्तीच्या हल्ल्यामध्ये ज्या लोकांचे नुकसान झाले आहे त्यांना योग्य भरपाई देणे आणि ज्या कुटुंबाला स्थलांतरित करण्याची गरज आहे त्यांचे आरोग्य पुनर्वसन करणे हे आवश्यक आहे. वैज्ञानिक संशोधन. हत्तींच्या सवयी, त्यांच्या मार्गांचा अभ्यास करण्यासाठी आणि संघर्षांची कारणे अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी वैज्ञानिक संशोधनाला प्रोत्साहन देणे आवश्यक आहे. जर आपण या दिशेने गांभीर्याने प्रयत्न केले नाही, तर आसाममधील आणि भारतातील हत्तींचे अस्तित्व खरोखरच धोक्यात येईल. केवळ वन्यजीवांचे संतुलन राखण्यासाठीच नव्हे, तर पर्यावरणाच्या दृष्टीनेही हत्तींचे संरक्षण करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे या गंभीर समस्येकडे लक्ष देणे आणि प्रभावी उपाययोजना करणे ही काळाची गरज आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.